गोपाळा देवकीनंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकीनंदन गोपाळा. माय बाप हो, आज माझी जयंती आहे, त्यानिमित्त मी तुमच्या समोर माझे कीर्तन म्हणणार आहे. माय बाप हो, जत्रे में पतरा बिठाया, तीरथ बनाया पानी, दुनिया भरी है दीवानी, पैसों की धूलदानी. माय बाप हो, कुणाचं फुकट खाऊ नका, चोरी करू नका, कष्ट करा, आपल्या मुलाबाळांना शिकवा. नखे काढू, घाण काढू, स्वच्छ राहू रे, जीवन आपले आनंदी निरोगी ठेवू रे. गावकऱ्यांनो, स्वच्छता हीच सेवा हा संदेश ध्यानी ठेवा आणि आपला गाव स्वच्छ करा. गोपाळा गोपाळा देवकीनंदन गोपाळा.
मी मल्हारराव होळकर यांची सून अहिल्यादेवी होळकर बोलते. माझा जन्म नगर जिल्ह्यातील चोंडी या गावी 31 मे रोजी झाला. माझा पती, सासरा, मुलगा, घरातील सगळेच कर्ते पुरुष स्वर्गवासी झाले. मी खूप दुःख भोगले, परंतु महादेवाची पूजा सोडली नाही. हाती तलवार घेऊन आदर्श राजकारभार केला. लोककल्याणाची अनेक कामे केली. धर्मशाळा बांधल्या, 12 ज्योतिर्लिंग मंदिरे नव्याने बांधले. म्हणून मला लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणतात. जय मल्हार, जय अहिल्या.
उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका. मी स्वामी विवेकानंद बोलतोय. रामकृष्ण परमहंस हे माझे गुरु होते. उठ युवका, जागा हो, गाव विकासाचा धागा हो, गाव विकासाचा धागा हो, गाव विकासाचा धागा हो, गाव विकासाचा धागा हो. जय हिंद, धन्यवाद.
ज्योतिबांची सावली, मी सावित्रीबाई फुले बोलते. ज्योतिबांनी मला लिहायला वाचायला शिकवले आणि भारतातील स्त्री शिक्षिका मी बनले. पण मुलींना शिकवू नये म्हणून समाजाने मला खूप त्रास दिला, परंतु ज्योतिबांनी मला आधार दिला. मी मुलींना शिकवले. आज मुली सर्व क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने काम करीत आहे. त्यांचा मला खूप आनंद वाटतो. क्रांतीज्योती सावित्रीचा संदेश आहे का? मुलगी शिकली, प्रगती झाली, ज्ञानाचा दिवा घरोघरी आला. शिकलेली आई घर पुढे ने, साक्षर जनता भूषण भारता, लेक वाचा लेक शिकवा. जय सावित्री जय.
हिंदी स्वराज्य व्हावे ही हीच इच्छा. आई जगदंबेच्या कृपेने व माय जिजाऊच्या शिक्षणामुळे मी स्वराज्य निर्माण केले. मातांनो, ज्याप्रमाणे मला जिजाऊने घडविले त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या मुलांना घडवा. आजकाल काय झालं, जिकडे तिकडे वेगळे चिन्ह दिसतात, व्यक्तीचे राज्य कुठे आहे? राजा सुराज्य नाही. तुम्ही सर्वांनी मिळून महाराष्ट्र घडवा. माझा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. येतो. जय भवानी, जय हिंद.
धन्यवाद.
धन्यवाद.